नमस्कार, आपला गोष्टीचा दुसरा शनिवार, शनिवार 6/12/2025. आज तुम्हाला एक नवीन गोष्ट, आणि फक्त ही गोष्ट नाही, आपल्या कार्यक्षमतेमध्ये वाढ निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेली गोष्ट आहे. या गोष्टीचं नाव तुमचा शत्रू कोण. बघा, एक इंटरनॅशनल लेवलची एक कंपनी होती. या कंपनीचे सीईओ, त्यांना एक प्रश्न पडला होता की अनेक दिवसापासून आपल्या कंपनीच्या प्रोडक्टमध्ये वाढ झालेली नाही, आपल्या कंपनीतील वर्कर लोकांच्या मानसिकतेमध्ये कुठेतरी आपल्याला अडथळा आहे असं वाटतंय, आणि ही ग्रोथ वाढवण्यासाठी त्याने एक शक्कल लढवली आणि एक प्रयोग करण्याचे ठरवले. सीईओंनी संध्याकाळच्या वेळेला घरी जाण्याच्या वेळेला सर्व वर्कर लोकांना एका ठिकाणी बोलवलं. त्यांना सांगितलं की आपण शनिवारच्या दिवशी एक खूप महत्वाची मीटिंग घेणार आहोत आणि त्या मीटिंगमध्ये तुमचा शत्रू कोण हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपण शनिवारच्या दिवशी सर्वांनी लवकर यायचं, कारण तुम्हाला प्रश्न पडेल की आपण आपल्या कोणीतरी आपल्याला मागे खेचतंय, आपली प्रगती होत नाही असं तुम्हा सर्व वर्कर लोकांना वाटत असेल, पण यामागे आपल्या कंपनीत एक शत्रू दडलाय. आपण तो शत्रू कोण आहे हे मी तुम्हाला त्या दिवशी सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही शनिवारच्या दिवशी कोणी घरी न राहता वेळेवर हजर राहायचं. शनिवारचा दिवस येतो, सीईओ लवकर आलेले असतात. सर्व वर्कर लोकांना सुद्धा उत्सुकता असते की आपला शत्रू कोण आहे, आपला पगार वाढ होत नाही, आपल्या मनामध्ये आनंदी विचार नसतात, आपल्याकडनं कामामध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होतोय, मग यासाठी आपला शत्रू कोणीतरी असेलच आणि हे सीईओ खूप हुशार आहेत, ते आपल्याला नक्की या संदर्भात योग्य मार्ग दाखवतील. त्या प्रयोगासंदर्भातली वेळ निश्चित झाली. त्यानंतर सीईओने एक रूम ठरवला. तो रूम ठरवल्यानंतर वर्कर लोकांना बाहेर बसवलं आणि त्यांना सांगितलं, मी एकेकाला मध्ये बोलवलं जाईल, त्या एकेकाने मध्ये यायचं आणि एक गेल्यानंतरच दुसऱ्याने मध्ये एंट्री करायची. वेळ ठरली, सुरुवात झाली. सीईओ मध्ये होते. पहिल्या वर्करला बोलवलं, सांगितलं तू मध्ये जा. तो आला, दरवाजा लावलेला, तो मध्ये आला, 10-20 सेकंदानंतर पुन्हा बाहेर गेला. दुसरा वर्कर आला, त्याने पण मध्ये रूम मध्ये एंट्री केली, बघितलं, तो पण बाहेर गेला. तिसरा वर्कर आला, असे सगळे वर्कर आले. मध्ये काय होतं हे कोणाला समजत नव्हतं, पण विचारचक्र खूप जोरात चालू. सर्व प्रयोग संपल्यानंतर सीईओ म्हणाले, तुम्हाला तुमचा शत्रू कळला का? सर्वांना तर कळला होता, पण उत्तर देत नव्हते. सीईओ म्हणाले, तुम्ही स्तब्ध का, तुम्ही उत्तर का देत नाही? सर्व एका आवाजात म्हणाले, सर आम्हाला शत्रू कळलाय, आम्ही उद्यापासून नक्की बदल करू. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नेमका शत्रू काय आणि कोण?
तर याचं उत्तर आहे, सीईओनी त्या रूम मध्ये एक छोटासा आरसा ठेवला होता आणि त्या आरशामध्ये सांगितलं होतं, तुम्ही मध्ये यायचं आणि त्या आरशात बघायचं. तर आरशात बघितल्यानंतर जो जो वर्कर येत होता त्या वर्करला फक्त स्वतःचं चित्र दिसत होतं आणि तो बाहेर जात होता. सीईओने सांगितलं त्यानंतर, तुमचा शत्रू हा बाहेर कुठेच नाही, तुमचा शत्रू हा तुमच्या सोबत आणि तुमच्या अंतर्मनात आहे. याचा खरा अर्थ तुमचा शत्रू कोण तर बाह्य जगात नाही, तुमचा शत्रू तुम्हीच आहात. तो कसा? आपल्या प्रगतीमध्ये अनेक प्रकारचे अडथळे निर्माण करण्याचं काम हे आपणच करतो. आपल्या स्वप्नांची, आपल्या ध्येयांची कशा प्रकारे रुजवणूक करायची, कशा प्रकारे विचार करायचा, कशा प्रकारे आपल्या कामाची साध्यता निर्माण करायची हे ठरवत असताना आपली दिशा जर स्पष्ट असेल, आपल्या मनामध्ये उच्च विचार असतील आणि आपलं ध्येय जर स्पष्ट असेल तर खऱ्या अर्थानं आपण योग्य दिशा मिळवून आपले स्वप्न साकार करू शकतो. आणि म्हणून आपला शत्रू कुठे शोधू नका तुम्ही आयुष्यामध्ये. आपल्या प्रगतीसाठी रोज एक ॲटॉमिक हॅबिट नावाचं एक छान पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये म्हटलंय की तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला सुधारणा करायची असेल तर ती सुधारणा करत असताना रोज फक्त 1% प्रोग्रेस करा, सुधारणा 1% करा. बघा, 1% सुधारणा केल्यानंतर वर्षभरामध्ये 360%, 365 दिवस असतात, तर 365% सुधारणा, याचा अर्थ तुम्ही अतिशय सक्षम, समर्थ आणि एक पर्सनल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये एक छान व्यक्ती बनू शकतात. आणि म्हणून या गोष्टीचा माझा सांगण्याचा उद्देश सुद्धा हाच होता की आपण बऱ्याचदा म्हणतो की माझ्याकडनं काम होत नाही, माझे विचार का बुरसटले, मला स्वप्न सापडत नाही, माझ्याकडनं प्रगती का होत नाही. तर त्याचं एकमेव उत्तर आहे, हे सगळे जे विचार आपल्या मनामध्ये येत असतात ते पहिले आपण बाहेर काढले पाहिजे आणि त्यासोबत चांगल्या विचारांची जोड आपल्या मनाला दिली पाहिजे आणि स्पष्ट ध्येय ठरवलं पाहिजे, तरच तुम्ही प्रगती करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या संदर्भामध्ये नक्की कमेंट करा आणि पुढच्या शनिवार अजून एक नवीन गोष्ट तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.